मुंबईतल्या रिझवी कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. खालापूर तालुक्यातील वावर्ले पोखरवाडीची घटना. पावसाळी पर्यटन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतले आहे. खालापूर तालुक्यातील वावर्ले गावाच्या पोखरवाडीमध्ये पावसाळी पर्यटनासाठी गेलेल्या चार विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला आहे. हे चारही विद्यार्थी मुंबईतल्या रिझवी कॉलेजचे विद्यार्थी होते. खालापूर तालुक्यातील वावर्ले गावाच्या पोखरवाडी येथील ही घटना आहे. येथील सत्यबाई बामा बांधाऱ्याजवळ मुंबईच्या रिझवी कॉलेजचे 37 विद्यार्थी-विद्यार्थिनी पावसाळी सहलीसाठी आले होते. यातल्या चार तरुणांचा बुडून मृत्यू झाला आहे. एकलव्य सिंग (वय 18), ईशांत यादव (वय 19), आकाश धर्मदास माने (वय 26), रणथ महादू बंदा (वय 18) अशी मृत युवकांची नावे आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, रिझवी कॉलेज बांद्रा मुंबईचे एनसीसीचे 37 मुले-मुली खालापूर पोलिस ठाणे हद्दीत मोरबा डॅम सत्यसाई बंधारा येथे कॅम्पसाठी आले होते. 37 जणांच्या या ग्रुपमध्ये 17 मुली होत्या. सोंडाई किल्ल्यावर हे सर्वजण ट्रॅकिंगसाठी आले होते. तिथून परतत असताना धावडी नदीच्या बंधाऱ्यावरील सांडव्याखाली डुंबण्याचा आनंद घेण्यासाठी हे सर्व विद्यार्थी तिथे थांबले. पण बांधाऱ्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने चार विद्यार्थी बुडाले. चारही विद्यार्थ्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. खालापूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे आणि कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य आणि पोखरवाडीतील स्थानिक युवकांनी या ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम हे स्वतः घटनास्थळी उपस्थित होते. मयताच्या नातेवाईकांना कळवण्यात आले.